नमस्कार, मी अपूर्वा. आज आपण बघणार आहे उपवासाची आंबोळी, जी खायला एकदम टेस्टी आणि स्पंजी असते. त्यासाठी मी आता दोन वाटी साबुदाणा घेणार आहे. तो साबुदाणा आता आपण एका वाटीचं प्रमाण फिक्स करायचे, कारण आपल्याला तेवढीच भगर घ्यायची आहे. हा साबुदाणा मी आता ग्राइंड करून घेतलेला आहे. ग्राइंड केलेला साबुदाणा आपण एका भांड्यात काढूया आणि आता मिक्सरमध्ये आपल्याला सेम प्रमाणाने भगर दळून घ्यायची आहे. भगर देखील आता दळून झालेली आहे. तर आता यात आपल्याला दोन चमचे दही घालायचं आहे, मीठ घालायचे चवीनुसार आणि दही हे ऑप्शनल आहे, पण दही घातल्यामुळे आंबोळीला खूप छान चव येते. शिवाय आपण बॅटर हे फर्मंट करत नाही आहे, तर त्याची आंबट चव ही दह्यामुळे येईल. तर आता थोडं थोडं पाणी घालून आपण बॅटर मिक्स करून घेऊ. आता हे बॅटर तयार झालं आहे, ते आपण पंधरा ते वीस मिनटासाठी रेस्टला ठेवणार आहे, म्हणजे साबुदाणा अजून फुलेल. आता आंबोळीसोबत खायला आपण बटाट्याची भाजी बनवूया. त्याच्यासाठी मी फोडणी देते आहे. जिरं छान तडतडतं आहे, त्यात आता कढीपत्ता घातला आहे. त्यानंतर मिरचीचा ठेचा घालून थोडी आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ घालते आहे त्यात. आता आपण यात उकडलेले बटाटे घालणार आहे. बटाटे ऑलरेडी उकडलेलेच आहे, पण तरी मी अजून थोडी वाफ काढून घेणार आहे. जर तुम्ही हळद खात असाल तर हळद देखील घालू शकता बटाट्याच्या भाजीमध्ये, पण आम्ही हळद खात नाही, त्याच्यामुळे मी हळद घालत नाही आहे. आता व्यवस्थित सर्व बटाटे मिक्स करून घेऊ. आता यात मी थोडा शेंगदाण्याचा कूट घालते आहे. आता शेंगदाण्याचा कूट घालून आपण व्यवस्थित मिक्स करून या. बऱ्याच जणांना उपवासाच्या दिवशी साबुदाणा नसतो, त्यावेळेस तुम्ही फक्त बटाट्याची भाजी देखील करून खाल्ली तरी खूप टेस्टी लागते ही भाजी. आता आपण थोड्या वेळासाठी वाफ काढून घेतो आहे. वरतून कोथिंबीर घालते आहे गार्निशिंगसाठी, म्हणजे भाजी दिसायला अधिकच सुंदर दिसेल. आता ही भाजी आपली आंबोळीसोबत खायला रेडी आहे. तर आता आपण भाजी साईडला ठेवू आणि आंबोळी बनवूया. आंबोळीचं बॅटर आपण पंधरा ते वीस मिनटं रेस्टला ठेवलेलं होतं, तर बॅटर आता बऱ्यापैकी घट्ट झालेलं असेल. बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी बॅटर आता घट्ट झालेलं आहे. तर हे बॅटर आपण थोडंसं पाणी घालून पातळ करूया. त्यासाठी मी पहिले इनो घालते आहे, म्हणजे थोडं हलकं होईल पीठ आपलं. आणि यात थोडं पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पण हे बॅटर हलवताना थोडं जास्त कमी हलवायचं आहे, कारण जास्त हलवल्यामुळे त्याच्यातलं सर्व गॅस निघून जाईल. कन्सिस्टन्सी मी ह्या प्रकारे ठेवलेली होती. आता आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे. ब्रशने आपण सर्वकडे तेल लावून घेऊया आता, म्हणजे आंबोळी चिकटणार नाही. आता आंबोळीचं बॅटर मी थोडं थोडं घालून छान पसरून घेते, अगदी आपण उत्तप्पा करतो त्याप्रमाणे.
आणि साईडने आपल्याला तेल सोडायचं आहे, म्हणजे आंबोळी चिकटणार नाही, कारण पहिलीच आंबोळी आहे आपली. आणि मस्त अशी वाफ काढून घेऊया आता आपण आंबोळीला. आता एक साईड झाली आहे, आता आपण दुसरी साईडने शेकून घेऊया. आंबोळी गोल्डन कलरची होईपर्यंत आपल्याला शेकायची आहे. गॅसचा फ्लेम मी मीडियम ठेवलेला आहे. बघू शकता तुम्ही, मस्त आंबोळी आपली आता शेकली गेलेली आहे. त्याप्रमाणेच आता मी सर्व आंबोळी बनवून घेणार आहे. तर ही टेस्टी स्पंजी आंबोळी तुम्ही गरमागरम बटाट्याच्या भाजीसोबत एन्जॉय करा. बटाट्याची भाजी तर आपली तयारच आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. तुम्ही दिलेला कमेंट वाचून माझा उत्साहामध्ये अधिकच भर पडते आणि तुम्ही दिलेल्या शुभेच्छा कायम माझ्यासोबत अशाच राहू द्या. धन्यवाद.